डिजिटल अरेस्ट. डिजिटल अरेस्ट ही कल्पना आणि संकल्पना भारताच्या कायद्यात नाही. हे सुरुवात आपल्याकडे कशी होते? आपल्याला एक फोन येतो कस्टमद्वारे, आपणास एक कॉल येतो की बाबा, तुमच्या नावाने एक ड्रग्ज सप्लाय हे बाहेरच्या देशात आलेले आहे किंवा बाहेरच्या देशातून आपल्या नावाने आलेले आहे आणि हे कस्टमने पकडले आहे, किंवा तुम्हाला याद्वारे तुम्हाला CBI किंवा ED किंवा इतर पोलीस ऑफिसर असल्याची बतावणी करून किंवा पोलीस स्टेशनचे एक नमुना तुमच्यासमोर दाखवला जातो व्हिडिओ कॉलद्वारे. कुठलाही पोलीस ऑफिसर किंवा पोलीस अधिकारी किंवा इतर कोणी अंमलदार हे तुम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे किंवा व्हॉट्सॲप कॉलद्वारे कधीही कॉल करणार नाहीत. जेव्हा तुम्हाला व्हॉट्सॲपद्वारे किंवा इतर सोशल मीडियाद्वारे व्हिडिओ कॉल येतो, तेव्हा समजून घ्यायचा की ही संकल्पना खोटी आहे. ओके. याच्यानंतर आहे ते की तुम्हाला त्यांनी व्हिडिओ कॉल केला, त्यांनी तुम्हाला डिजिटल अरेस्ट या नावाने तुम्हाला जागेवर ज्या ठिकाणी तुम्ही बसलेले आहात, ज्या ठिकाणी तुम्ही बसले आहात त्या ठिकाणून तुम्ही न हलता सर्व गोष्टी जागेवर मोबाईलवर सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतात. तुमच्या मोबाईलवर येतो FIR येतो की तुमच्या नावाने या राज्यामध्ये या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे आणि तुम्हाला व्हॉट्सअपला FIR copy पाठवली जाते. असं कोणीही पोलीस अधिकारी किंवा पोलीस स्टेशनद्वारे तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे माहिती देत नाही. आणि जर तुम्हाला याच्यातून सुटका हवी असेल तर ते तुम्हाला अकाउंट नंबर किंवा QR code देतात आणि याच्यावर तुम्हाला रुपये रक्कम पाठवायला सांगतात. अशी रक्कम कोणीही मागत नाही, अन्यथा ही तुमची फसवणूक आहे समजून घ्यायचे आणि सदर संकल्पना खोटी असल्याची आपणास बुद्धीला सांगून द्यायचे. आपण सजग राहा, सुरक्षित राहा आणि याच्यानंतर असा काही कॉल आला ताबडतोब सदरचा नंबर हा डिस्कनेक्ट करायचा, कॉल अटेंड करू नका. अननोन व्हिडिओ कॉल हा तर जो नंबर तुमच्याकडे सेव्ह नाही त्याद्वारे कुठलीही व्हिडिओ कॉल अटेंड करू नका. एखादा व्हिडिओ कॉल अटेंड केला नाही तर नुकसान होणार नाही, परंतु अटेंड केला तर नुकसान होण्याची खूप मोठी शक्यता आहे. करिता अशी काही गुन्हा घडल्यास किंवा अशी काही कृती घडल्यास 1930 किंवा 1945 या टोल फ्री क्रमांकावर फोन करा. सोबत cybercrime.gov.in यावरही आपण आपली वैयक्तिक तक्रार दाखल करू शकता. सायबर पोलीस ठाणे आपल्याकरता सजग आहे. आपली तक्रार ताबडतोब याच्यावर कारवाई केली जाईल.